असं बोलतच तिच्या नाजूक हातांना मोकळं करताना एका क्षणासाठी त्याचं मन कचरलं. तिला नंदाईकडे सोपवून तो स्वतःच्या हाताकडे पाहत नंदाईच्या दुसऱ्या बाजूला उभा राहिला. त्याच्या हातांना पहिल्यांदाच इतका नाजूक स्पर्श जाणवला. तो कदाचित त्याला आवडला होता. ओवी नंदाईच्या खांद्यावर डोकं ठेवून तिथेच पायरीवर बसली. तिच्या पाठीवरून हात फिरवत नंदाईने काळजीने बडबडत होती. दिवसभर काय खाल्लं नसलं आणि त्यात ही चळवीची तब्येत म्हटल्यावर चक्कर का येणार नाय? थोड्या वेळाने ओवीची घेरी कमी आली आणि ती सावरून बसली. रात्र बरीच चढलेली. सारंग आणि रेश्माने रूद्र आणि ओवी आणि नंदाईचा निरोप घेतला. आणि आलेल्या जीपमधून आपल्या गावातल्या मुलांना घेऊन ते सुरेखाताईसोबत निघून गेले. वरातीमध्ये घरचा सोडला तर बाहेरचा एकही पुरुष नव्हता. वरात बायकांनीच गाजवलेली. डॉल्बीच्या तालावर सगळ्या थिरकत होत्या. बास बास म्हणूनसुद्धा बायका ऐकायला तयार नव्हत्या. अजून एक, अजून एक म्हणत फुगड्या बंद करून त्या पुन्हा पदर खोचून नाचू लागलेल्या. पुन्हा कधी नाचायला भेटेल हे कोणत्याच बाईला माहीत नव्हतं. त्यामुळे प्रत्येकजण आता शेवटचं काही क्षण हा विचार करून बेभान झालेली. घामाने चिंब झालेल्या बायका स्वतःच्या आयुष्याचे काही क्षण बेभान होऊन जगत होत्या. नाचून नाचून ओल्या चिंब झालेल्या डॉल्बीच्या शेजारीच थिरकणाऱ्या सारिकाला नंदाईचा आवाज ऐकायला येईना. शेवटी नंदाईने तिच्या हाताला पकडलं, मामांशी बोलून तिला घरी घेऊन गेली आणि गृहप्रवेशाची तयारी करू लागली. वरात आटोपती घ्यायची या हिशोबाने मामा रुद्रला बोलले, रूद्र, जा पुन्हा रथात बस. आता घरी जाऊया. आणि मामा त्या बायकांना गरजरा केल्यासारखे ओरडले, आता बास करा, आता बंद करतोय. बायकांनी पुन्हा मगाचचाच सूर लावला. नाही मामा, अजून एक, अजून एक. आश्चर्य म्हणजे नानासुद्धा हेच बोलला, मामा शेवटचं गाणं. गाव असल्यामुळे नाना सरळ सरळ मैनासोबत नाचू शकत नव्हता. पण तो तिच्या आसपास नाचत होता. घामाने कुर्ता भिजलेला, केसातून सुद्धा घाम गळत होता. तरीसुद्धा नाना थांबला नव्हता. वरात जोरात निघालेली आणि आता वरातीचे शेवटचे काही क्षण तो मैनासोबत एन्जॉय करत होता. गावातल्या सगळ्या नवऱ्यांना पहिल्यांदाच कळलेलं त्याच्या बायका त्याच्यापेक्षा चांगलं नाचतात. रूद्र रथाकडे पाहून चालू लागला आणि मागून ओवी तिचा पदर धरून चालणाऱ्या आरुषला पण रुद्रला उद्देशून बोलली, आपण चालतच जाऊया का प्लीज? त्याने ऐकलं आणि मागे वळून पाहिलं. का? तिच्या कमरेपर्यंत असणारी ती रथाची उंच पायरी पाहत तिने बारीक चेहरा करून नाही अशी मान हलवली. काही नाही. तिच्या नजरेसोबतच त्यानेसुद्धा नजर रथाकडे फिरवली आणि त्या पायरीला पाहत तो शांतपणे पण डॉल्बीच्या गोंगाटात थोडासा आवाज चढवून बोलला. तुमची इच्छा असेल तर जाऊ चालत. त्याच्या वरच्या सुरामुळे तिचा गैरसमज झाला. यांना राग आला का असा विचार तिच्या मनात येऊन ती बारीक चेहरा करून बोलली, तुम्हाला हवं तर आपण बसूया या रथात. आरुष आणि शौर्य आपल्या आईबाबाला पाहत होते. त्यांचं बोलणं त्यांना त्यांचं बोलणं कळतच नव्हतं. बसायचं की नाही नाही बसायचं हा त्या बालकांना पडलेला प्रश्न. रूद्र किंचित वैतागून बोलला, मी कुठं म्हटलं रथात बसायचं आहे? मी बोललो ना चालत जाऊया. पण ते माझ्यामुळे जर तुम्हाला बसायचं असेल तर. त्याच्याकडे पाहताना ओवीचं वाक्य अर्धवट राहिलं. त्याने विचित्र नजरेने तिच्याकडे पाहिलं अगदी वैतागून. आणि पुन्हा एक हात कमरेवर ठेवून थोडीशी मान हलवत मनातच बोलला, या अशा का आहेत? प्रत्येक गोष्टीला किंतु परंतु असतातच. आरुष ओवीचा पदर ओढत बोलला, मग आई आपण चालत जाणार की रथात? त्याचं पुन्हा जाणार हे ऐकून रुद्रमधील शिक्षकाने ठसक्यात उत्तर दिलं. तिकडे गेली. आपण चालत जाणार आहोत. आता हेच वाक्य मला बोलून दाखव. ओवीने मनातच कपाळाला हात मारला आणि आरुष ओवीचा पदर बोटात गुंडाळत रुद्रच्या सुरात बोलला, आपण चालत जाणार आहोत. रुद्रचं जरा समाधान झालं. तो शौर्यचं बोट पकडून बोलला, जमलं तर असंच बोलत जा आणि कमीत कमी हे वाक्य तरी असंच बोलत जा. आरुष रुद्रच्या पाठी ओवीसोबत चालत डोकं खाजवत हसत बोलला, बोलीन की, पर कधी कधी इसारतोया. त्याने मान हलवली आणि स्वतःशीच बोलल्यासारखा बोलला, आता माझ्या आईसोबत कमी आणि तुझ्या आईसोबत जास्त राहत जा. म्हणजे आपोआप भाषा सुधारेल. होय. आरुष हसतच ओवीचा हात हातात घेत बोलला. अरं थांबा की, कुठं निघाला? मामा मागून आवाज देत होते. रुद्रने मागे पाहिलं. मामा वर तिकडे हात करून बोलत होते. वरात चालू हाय की, अजून थांबा जरा. रुद्रने खांदे उडवले आणि मानेनेच हो बोलला. चौघेही रथाजवळ उभे होते. हम दो आणि हमारे दो. रूद्र शौर्यला उचलून वरातीकडे बघत उभा होता तर आरुष ओवीला टेकून तिचे हात दोन हातात गळ्यात घेऊन आरुष उभा राहिलेला आणि तो तिच्या बांगड्यांसोबत खेळत होता. रूद्र नानाकडे पाहत होता. रुद्रने ओरडून रागावून ही नानाने स्वतःचंच खरं केलेलं आणि वरात जोरात वाजवली. तो बायकांकडेही पाहत होता. नेहमी दिवस उजाडायच्या आधीपासून राबणाऱ्या बायका आज पदर खोचून मनात येईल तसं नाचत होत्या. कुणाचा पदर सुटलेला, कोणाचे केस सुटलेले, सगळ्याच घामाने ओलाचिंब झालेल्या. तरीही हसत खिदळत एकमेकांसोबतची भांडणं, रुसवे फुगवे सगळं विसरून त्या आनंदाने थिरकत होत्या. सगळ्यांच्या इच्छा चेहऱ्यावरचा आनंद पाहून वरात त्याच्या इच्छेविरुद्ध काढल्याचा राग रुद्रच्या मनातून मगाशीच गळून पडलेला. नाना बेभान होऊन नाचताना मध्येच त्याची नजर गारवा शोधत होती. नानाची मधूनच मैनावर जाणारी नजर रुद्रने तुपवली. या बायका ऐकणार नाहीत हे ओळखून मामांनी त्या मुलाला सांगून गाणं बंद केलं.
आणि सगळ्या बायका धापा टाकत थांबल्या. नाचून नाचून थकल्यामुळे कोणी जागीच बसल्या, कोणी कमरेवर हात ठेवून हसू लागल्या, कोणी घाम पुसत तर कोणी एकमेकींच्या खांद्यावर हात ठेवून हसतच या नाचण्याच्या झिंगमधून बाहेर येण्याचा प्रयत्न करू लागल्या. आयुष्यात पहिल्यांदाच अंग थिरकलेल्या बायकांची शरीरे थरथरत होती उत्साहाने. आज नवीनच काहीतरी केलेल्याच्या आनंदाने. काय वरात झाली बया! असली वरात कुणाचीच नाही झाली. दारव्हा पिऊन नाचतात त्या काय वराती असत्यात व्हय? मी तर बया आयुष्यात पहिल्यांदा नाचली. ए मी बी. मी कशी नाचत होते गं? भारी. आणि मी? तू बी भारीच. ए व्हिडिओ काढलाय व्हय? नंदाई काकूला मस्का लावून मास्तरकन घेऊ की. पण कसली वरात झाली ना? स्वतः नाचून आनंद घेतल्यामुळे बायकांच्या नजरेत एक नंबर वरात झालेली. वरात थांबल्यावर नाना हसतच मैनाकडे पाहत होता. नाचून नाचून दमल्यामुळे त्याचे श्वास वाढलेले. मैनासुद्धा घामाने ओलीचिंब झालेली. चेहरा धुतल्यासारखे दोघेही भिजलेले. कोणाचं लक्ष नाही हे बघून नानाने पटकन त्याचा रुमाल पुढे केला आणि मैनाने लगेच घेतला. त्याने नजरेनेच खुणावलं, जातो. आणि मैना कुणाचं लक्ष नाही हे पाहून हसली. तिच्या तिच्यासाठी नाना कोण होता? नेहमीच तिला स्पेशल ट्रीटमेंट देणारा नाना आज तिला वेगळाच वाटला. नानाने डॉल्बीवाल्यामुळे नारळ आणि नारळ देऊन त्याची बिदागी दिली आणि शेवटी रूद्र, ओवी, नाना, मामा आणि त्यांच्या करवल्या आणि गावातली काही मुलं मुली सगळे घराकडे निघाले. नानाने रथात राहिलेलं रुद्रचं उपरण आणलं आणि खा त्याच्या खांद्यावर टाकलं. मामांनी ओवीच्या शालीसोबतच लगेच गाठ बांधली. त्यांचं जे चालू होतं त्याला रुद्रने मम म्हणून संमती दिली. असाही दिवस उजाडल्यापासून त्याचं काही चालतच नव्हतं. आजचा दिवस त्याचा असूनसुद्धा त्याचा नव्हता. तो आज इतरांसाठी जगलेला. आता फक्त थोडावेळ शिल्लक होता. तशी बरीच रात्र झालेली. रस्त्याने चालताना जे अंतर होतं ते अंगणाच्या पायऱ्या चढताना कमी झालं. रूद्र ओवी जोडीने अंगणाच्या पायऱ्या चढले. त्यांना आलेलं बघूनच वरात बायकांची चोबळ चालू झाली. नवरा नवरी आले, नवरा नवरी आले, लवकर आवरा. नंतर दोघे करून सगळे अंगणाच्या पायऱ्या चढले. रूद्र ओवीसोबत हळूहळू दारात येऊन उभी राहिली. चौकटीमध्ये घरातल्या आणि शेजारच्या बायका आधीच तयार होत्या. चौकटीवर जुनीच पण स्वच्छ आदोळी तांदळाची रास लावून ठेवलेली. ओवी नव्या नवरीसारखी लाजून चौकटीच्या बाहेर रुद्रसोबत उभी होती. आता गृहप्रवेश करायचा होता.
लग्न आपल्या मुलासाठी केलं असलं, ती आता आरुषची आई असली तरीसुद्धा या क्षणी या घरची सून म्हणून ती घरात प्रवेश करणार होती याची ओवीला जाणीव झाली. एक विचित्र नवेपणाची हुरहूर तिला जाणवली. घर पाहण्यासाठी ओवीने एकदा समोर पाहिलं आणि बायकांची गर्दी पाहून तिची मान खाली झुकली. घरातील भिंतसुद्धा दिसली नाही पण तिच्याकडे टक लावून पाहणारे कितीतरी डोळे लगेच तिच्या नजरेत आले. नाना उत्साहात बोलला, ओवी, किक दे आणि चल घरात. ए शहाण्या. नंदाई डरकाळली आणि तशी तिची ओवी दचकली. तू तू गप्प बसतो का? ती माझी सून हाय, जात्याच हुशार. तिला ठाव हाय, जरा गप्प बस. दोस्त दोस्त ना रहा, काकू काकू ना रही. नानाने उगाचच तोंड काढून डायलॉग मारला आणि रुद्रने त्याच्याकडे कपाळावर आटी आणून पाहिलं. नको ते नको तिथं कसं सुचतं तुला? तो बोललाच यावर नाना बत्तीशी दाखवत हसत बोलला, बस बसत होता म्हणून असाच डायलॉग चिपकला. ओवी अदुलीला पाय लावणार इतक्यात सुरेखा दरवाजाला हात लावून बोलली, आधी नाव घ्यायचं मगच आत यायचं. आणि सपोर्टसाठी तिने नंदाईकडे पाहिलं, काय आत्या? स्वतःच्या सासूपेक्षा मोकळ्या मनाने कधी जोडे तर कधी कौतुक करणारी नंदाई सारिकाला आवडायची. ती होकारासाठी नंदाईकडे पाहत होती. नंदाईने हसत मान हलवली. घेतील की नावं, त्याला काय होतंय? रुद्रची लगेच रिॲक्शन, माझं काय मध्येच? बाजूला सुद्धा असणाऱ्या नानाने लगेच सिक्सर मारला. तू ऑलरेडी मध्येच आहेस. तू गप्प बस नाना, मला असलं काही येत नाही. रुद्र कुरकुरला. नंदाई त्याला खुन्नस देत बोलली, अरे मास्तर आहेस ना तू, मग घे की नाव. मास्तरकी काढल्यावर रुद्रला राग येतो हे माहीत असल्यामुळे नंदाईने त्या शब्दाचा योग्य तिथे उपयोग केला आणि नंदाईने आणि रुद्रने तिच्याकडे कपाळावर आटी आणून पाहिलं. लगेच नाना रुद्रला सपोर्ट करत बोलला, बघ आता रुद्र, आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे, नाव तर घ्यावंच लागेल. तू जरा गप्प बसशील का? रुद्र वैतागून बोलला. ते भाजीत भाजी घेऊन टाक की. नाना हसत रुद्रच्या कानात बोलला आणि रुद्रने त्याच्याकडे खाऊ का गिळू या नजरेने पाहिलं. नाना हसायला लागला. ओवी मनातच शब्दांची जुळवाजुळवी करत होती. आता नाव घ्यायला सांगितलं म्हटल्यावर नाव घ्यावंच लागणार. किती वर्ष झाली नाव पाठ केलेल्याला. एकदा दोनदा नाव घेतली सुद्धा होती पण सगळंच स्मृतिभ्रंश झाल्यासारखं विसरलं आणि जे विसरायचं होतं ते मात्र लख्ख आठवत होतं. गृहप्रवेश करताना मुद्दामून सगळ्यांसमोर तिला खेटून उभं राहून तिच्या बोटांसोबत चाळे केलेले ते स्पर्श आठवून आताही तिचा हात आपोआप आपल्या गळ्याजवळ आला. हाताला डोरलं लागलं आणि मनातच तिने कान्हाला साद घातली, कान्हा, नको ना त्या आठवणी, जगू दे ना मला शांतने. हो ऐकलंय मी. शेजारून रुद्रचा आवाज आला आणि तिने दचकून त्याच्याकडे पाहिलं तर तो नानाकडे पाहत होता.
हो ऐकलंय मी, सारखं सारखं तेच नको सांगू. दरवाजाच्या आतमध्ये बायकांचा घोळका उभा होता. त्यातूनच एक आवाज आला, बया नाव घ्यायला मास्तर बी लाजतात काय व्हय? त्या आवाजाचा रुद्रला भारी राग आला. त्याच्या कानावर त्याला पाहून त्याच्यासाठी हंबरणारी मंगीचा आवाज येत होता. हंबा! ए शिले, माझं लेकरू लाजत नाय. नंदाई बोलेपर्यंत रुद्रने नाव घेतलं ते सुद्धा अनपेक्षितच होतं. त्याचा खणकेबाज आवाज घुमला, तिच्या दुधाला जाड खुरपच साई, अशी गोठ्यात हंबरते मंगी गाई. देवाला वाहतात जाई आणि गृहप्रवेश करतात आरुषची आई. अरं बाबा, लयच झॅक! नंदाईसोबतच सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. नानाने हसतच कानात विचारलं, कुठल्या देवाला जाई वाहतात ते तूच शोध. रुद्र ताठ मानेने बोलला, आता तू घे गं नाव. नंदाईचं फर्मान आलं. ओवी गोंधळलेली. नाना आणि शौर्य सोडलं तर माहेरचं असं कोणी नव्हतं. मग तिला नाव कोण सांगणार? अगं घे की नाव, घे कायबी. नंदाईचा उत्साह दिसून येत होता. बायकांची कुजबुज, लहान मुलांची चुळबुळ तिच्या कानावर येत होती. माझा आवाज कोणाला ऐकायला येईल का हा विचार करून ओवी थोडीशी घाबरून खाली बघतच हळू आवाजात बोलली, थोडी शांती मिळेल का प्लीज? रुद्रने कपाळाला हात मारला आणि नाना हसतच बोलला, ए सगळ्यांनी तोंडाला कुलूप लावा रे. नंदाई हसत बोलली, तू नाव घे गं, माझ्या कानानं ऐकलं बास झालंय. ए गप्प बसा ए, ती नाव घेते आता. बायकांची चुळबुळ बंद झाली आणि एकदम पिन ड्रॉप सायलेन्स झाला. ओवी आपल्या गळ्यावर हात ठेवून रुद्रच्या देवाच्या साक्षीने थोडीशी लाजत, थोडीशी संकोचत त्या तांदळाच्या रास लागलेल्या आदोळीकडे बघत हळू आवाजात सौम्यपणे बोलली, या नवीन अध्यायाचे तुम्ही साक्षीदार सर्व, या नवीन अध्यायाचे तुम्ही साक्षीदार सर्व आणि तुम्हा सर्वांच्या साक्षीने चालू होतोय रुद्र ओवीचे नवीन पर्व. एक दोन सेकंद एकदम सुन्नाटा. इतकं सुशिक्षित आणि अर्थपूर्ण नाव ऐकायची तिथल्या कोणालाच सवय नव्हती. ते नाव ऐकून रुद्रचं काळीज एक सेकंद धडधडलं. त्याने आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. अगं बया बया, एकदम मास्तरीणीवानी नाव घेतलंय. नंदाईने हसतच टाळ्या वाजवायला सुरुवात केली आणि.